नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा करणार आहोत आपण, चर्चा घेऊन आलोय म्हणजे Manoj jarange Patil यांचं मुंबईमधलं उपोषण सरकारनं सोडवलेलं आहे. सरकार मेटाकुटीला आलं होतं आणि कसं तरी हे उपोषण सोडवणं गरजेचं होतं. मुंबईमध्ये लाखो मराठे हे आझाद मैदाना तसंच आझाद मैदानाच्या परिसरामध्ये लाखो मराठा बांधव हे ठिय्या मांडून तिथं बसले होते, आजूबाजूला देखील होते. म्हणजे लाखो मराठ्यांचा मुंबईकरांना त्रास होत होता. त्यातच न्यायालयाने, मुंबई हायकोर्टाने देखील सरकारला फटकारलं होतं, सरकारने का कारवाई केली नाही, असे वेगवेगळे मुद्दे. तसंच जनता देखील त्रस्त झाली होती आणि त्यामुळं सरकारला हे आंदोलन कसं ना कसं तरी हे आंदोलन सोडवायचं होतं, मिटवायचं होतं. म्हणून ते आंदोलन सोडवण्यासाठी म्हणून जी मराठा उपसमिती आहे, या समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले असतील किंवा माणिकराव कोकाटे असतील, प्रताप सरनाईक असतील, उदय सामंत असतील, या सगळ्या नेत्यांनी येऊन जो ड्राफ्ट दाखवला आणि त्या ड्राफ्टच्या आधारे जे जी आर कार्ड दिले, Manoj jarange Patil यांना जी आर दिले आणि यातच कुठंतरी फसवणूक झाली असा एकंदरीत आपल्याला दिसतोय. त्यातच मराठा समन्वयक जे आहेत महेश केदार म्हणून, ॲडव्होकेट महेश केदार यांनी देखील हा ड्राफ्ट वाचल्यानंतर सांगितलं की बाबा ह्याच्यामध्ये आपली फसवणूक होते, परंतु त्यांचं काही एक ऐकून घेतलेलं नाही. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणामध्ये तापलेला आहे आणि या आंदोलनामुळं मुंबई ही त्रस्त झाली होती. Manoj jarange Patil यांचं मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन सुरू होतं, बेमुदत उपोषण सुरू होतं. ते एकोणतीस तारखेपासून त्यांना एकच दिवसाची परमिशन दिली होती, त्यानंतर दुसऱ्या दिवसाची दिली, नंतर तिसऱ्या दिवसाची दिली, परंतु चौथ्या दिवशी परमिशन देण्यात आली नाही. त्या विरोधात लोक म्हणजे या आंदोलनाचा जो त्रास होतोय सर्वसामान्य मुंबईला, हे पाहता सगळे लोक कोर्टामध्ये गेले होते की आम्हाला त्रास होतोय या आंदोलनाचा, हे आंदोलन मुंबईच्या बाहेर कुठंतरी ठेवावं किंवा याच्यामध्ये आंदोलनाला जी पाच हजार लोकांना परमिशन दिलेली आहे तेवढेच लोक ठेवावे आणि बाकीचे सगळे मुंबईच्या बाहेर काढावे ती असे असे याची काल हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली होती. कोर्टाने देखील राज्य सरकारला जोरदार असं फटकारलं होतं की आंदोलन जर बेकायदेशीर आहे, आंदोलन भरकटत जात आहे तर तुम्ही कारवाई का केली नाही, असं आशयाचं देखील कोर्टाने स्पष्ट मत नोंदवलं होतं. आता त्यानंतर मात्र कोर्टामध्ये असं सांगण्यात आलं होतं की मराठी उप मराठा उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले असतील, उदय सामंत असतील, प्रताप सरनाईक असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे, हे सगळे नेते मनोज जरांगे पाटील यांना भेटणार आहेत आणि संध्याकाळ आज संध्याकाळपर्यंत काहीतरी मार्ग निघेल तर असं कोर्टाला स्पष्ट सांगितलं होतं. तर नंतर बघा दुपारहून म्हणजे चार पाचच्या दरम्यान ही सगळी समिती एक ड्राफ्ट घेऊन रा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आली, त्यांना दाखवला. हा ड्राफ्ट त्यांनी त्यांचे जे समन्वयक आहेत किंवा जे कायदेशीर सल्लागार आहेत या सर्वांना दाखवण्यात आला. परंतु इथं जे महेश केदारे म्हणून एक ॲडव्होकेट आहेत ते मनोज जरांगे पाटील यांचे समन्वयकच आहेत, त्यांनी मात्र ह्याच्यामध्ये चुका काढल्या. त्यांनी असं म्हटलं होतं की हा जो जी आर आहे हा शुद्ध मराठा समाजाची फसवणूक करणारा आहे, याच्यामध्ये काहीही नाही. म्हणजे जे हैदराबाद गॅजेट होतं, हैदराबाद गॅजेट म्हणजे काय की मराठा समाजाला हैदराबाद सल्तनतमध्ये जसं आरक्षण होतं तसं म्हणजे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कुणबी आणि मराठा हे एकच आहे, शेतक जो शेती करणारा मराठा आहे तो कुणबी आहे असं हैदराबाद गॅजेटमध्ये म्हटलेलं आहे. तसंच सातारा संस्थान आहे, मुंबई संस्थान आहे, मुंबई गॅजेट आहे, तसंच औंध संस्थान देखील आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रमुख मागणी जी होती जरांगे पाटील यांची, जी मराठवाड्यासाठी अतिशय महत्त्वाची होती, ते हैदराबाद गॅजेटची सरकारकडून अंमलबजावणी करण्यात यावी लवकरात लवकर. आता तसं सरकारने बाबा पत्र दिलेलं आहे की आम्ही हैदराबाद गॅजेट जे आहे ते लवकरात लवकर लागू करू असं सांगण्यात आलेलं आहे. दुसरी मागणी होती की सातारा गॅजेटची देखील सातारा गॅजेट देखील लवकरात लवकर लागू करावं, ती देखील मागणी होती. आता ह्याच्यामध्ये सरकारने देखील असं म्हणलेलं आहे की अंमलबजावणी करण्यासाठी शिवेंद्रराजे भोसले यांनी याची हमी घेतलेली आहे आणि सरकारने याच्यामध्ये एक महिन्याचा वेळ मागून घेतलेला आहे आणि ती शिवेंद्रराजे भोसले यांनी हमी दिलेली आहे. म्हणजे ही मागणी मान्य केली, परंतु त्याला एक महिन्याचा वेळ लागणार आहे. हैदराबाद गॅजेट्स लागू केलंय, परंतु त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, त्याच्या विरोधात लोक कोर्टात देखील जाऊ शकतात. आता तिसरी मागणी काय होती की मराठा समाजावरील जे गुन्हे दाखल आहेत मराठा समाजावरती जे आंदोलनादरम्यान, हे सगळे गुन्हे तात्काळ मागे घेतले जावे असं म्हटलेलं आहे. परंतु सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, सुप्रीम कोर्ट म्हणतं की ज्याने रस्ता अडवलेला आहे, जिथं खुनासारखे प्रयत्न झालेले आहेत, म्हणजे तीनशे सात असेल किंवा गंभीर गुन्हे आहेत, हे गंभीर गुन्हे कदापि मागे घेतले जाऊ नये असं स्पष्ट निर्देश हे सुप्रीम कोर्टाचे आहेत. त्याच्यामुळं हे गुन्हे मागे घेण्याचा सरकारनं जर प्रयत्न केला तर मात्र सरकारच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात लोक जाऊ शकतात.
तिसरा चौथी मागणी होती की अठ्ठावन्न लाख ज्या कुणबी नोंदी आहेत याचं रेकॉर्ड ग्रामपंचायतीवरती लावावं असं देखील मागणी होती. आता पाचवं मत काय होतं, सगळे सोयऱ्यांचा निर्णय, सैऱ्या सगळे सोयऱ्या सोयऱ्या म्हणजे सगळे सोयऱ्याबाबत निर्णय होऊ शकला नाही, कारण याबाबत सरकारने असं सांगितलेलं आहे की सगळे सोयऱ्यांचं जर आपल्याला हे करायचं असेल तर ह्याला आठ लाख लोकांनी हरकती घेतलेल्या आहेत आणि याची तपासणी करणं किंवा अंमलबजावणी करण्यासाठी याला वेळ लागू शकतो. त्याच्यामुळं ही मागणी याच्यामध्ये आपण जो शिंदे समितीला तीन महिने सहा महिन्याचा वेळ दिलेला आहे आणि तसंच त्याची जी तपासणी करायची आहे त्याच्यासाठी वेळ लागणार आहे, म्हणून यासाठी आपल्याला थांबावं लागणार आहे. ती सहावी अशी मागणी होती की या आंदोलनामध्ये ज्या मराठा बांधवांचा बळी बळी गेलेला आहे त्यांना सरकारकडून पंधरा कोटी रुपये देण्यात यावे असं देखील सांगण्यात आलं होतं. परंतु याला देखील सरकारने मान्यता दिली आहे की एक आठवड्यामध्ये आपण या सगळ्या लोकांना जी काय मदत असेल ती देऊ असं सरकारने सांगितलेलं आहे. आणि सातवी मागणी होती की राज्यपालाच्या स्वाक्षरीने तातडीने जी आर काढण्यात यावा. आता हा जी आर काढण्यात यावा असं म्हटलं गेलेलं आहे, म्हणजे ह्या उपोषणावरती तोडगा काढला. राज्यपालाच्या साक्षीनं जी आर तर तो निघेलच, परंतु हा जी आर कोर्टामध्ये कितपत टिकल हे सगळ्यात महत्वाचं आहे. म्हणजे आता ह्याच्यामध्ये असं झालेलं आहे की अनेक लोक कोर्टात जाणार आहेत आणि कोर्टात गेल्यानंतर मात्र काय होईल हे आपल्याला देखील माहित आहे. आता ह्याच्यामध्ये मराठा समाजात मध्ये आनंदाचं वातावरण आहे, ढोली बाजा लावला, गुलाल उधळला, अं मिरवणुका निघतील, हे सगळं राजकीय दृष्ट्या फायद्यासाठी राजकीय फायद्यासाठी हे सगळं केलं जावं केलेलं आहे असं मराठा समन्वयक समितीचे जे सल्लागार आहेत तसंच समन्वयक समितीचे सदस्य आहेत महेश केदारी यांनी देखील हे मांडलेलं आहे की हा सगळा सरकारनं जो डाव टाकला, सरकारनं खरं पाहता मराठ्यांचा घात केलेला आहे. मग पूर्वी ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी शोधलेल्या आहेत त्या तर आहेतच ना, शिंदे समितीने जे अठ्ठावन्न लाख नोंदी शोधलेल्या आहेत त्याच्यावर काम सुरूच आहे आणि त्याच्याच बाबतीत हा दुसरा जी आर दिलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये मराठा समाजाला सरकारनं दिलं काय, काहीही दिलेलं नाही असं या लोकांचं मत आहे. आता महेश केदारी यांनी एक लेख पाठवलेला आहे, त्यांचा एक लेख आहे, हे काय म्हणतायत बघा. बघा, मनोज जरांगे पाटलांच्या पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला यश आलेले आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सोडलेलं आहे. सध्या मराठा आंदोलकांमध्ये वा आनंदाचे वातावरण आहे. अशातच मनोज जरांगे पाटील यांना सरकारने पुन्हा फसवले असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांच्याच एका <clears throat> समन्वयकांनी केलेला आहे. सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची पाच दिवस सुरू असलेले उपोषण मागे घेतले. मात्र हैदराबाद मात्र सरकारने हैदराबाद गॅजेट संदर्भात दिलेला जो जी आर आहे यामध्ये त्रुटी असल्याचं मराठा समन्वयक योगेश केदार यांनी सांगितलेलं आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांना सरकारने पुन्हा एकदा फसवल्याचा आरोप देखील योगेश कदम यांनी केलेला आहे. मराठा राज्य समन्वयक यांनी असं म्हटलेलं आहे की या जी आर मध्ये स्पष्टता नाही, त्यामुळे या जी आर ला न्यायालयात चॅलेंज केलं जाऊ शकतं. बघा, हे कोण म्हणतंय? मराठा समन्वयक महेश केदार यांनीच हे असं म्हटलेलं आहे, चॅलेंज केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर महाराष्ट्रात कुणबी नोंदी शोधण्यासंदर्भात माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीने काम यापूर्वी केलेलं आहे. त्यामुळे आज राज्य सरकारकडून हैदराबाद संदर्भातला जी आर मनोज जरांगे पाटील यांना देऊन त्यांची फसवणूक केलेली आहे, असं कोण म्हणतंय? महेश केदार हे योगेश केदार हे जे मराठा समन्वयक आहेत हे असं म्हणतात. त्या अजून ते पुढे जाऊन असं देखील म्हणतात की मराठ्यांनो थोडं थांबा, सरकार गडबड करतंय, दादांनी मला जी आर तपासून घेण्याची जबाबदारी दिली होती, मी सत्य सांगितले, पण माझे ऐकून घेण्यास कोणीही तयार नाही. ज्याचा ज्याच्या मराठी कुणबी कुणबी मराठी किंवा कुणबी नोंदी आहेत त्यांच्या कुळातील लोकांना या जी आरचा फायदा होईल, परंतु ज्या मराठा बांधवांना वरील नोंदी भेटणार नाहीत त्यांना याचा फायदा होणार नाही. म्हणजे हे प्रथमदृष्ट्या दिसतंय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. जे एखाद्याची कुणबीची नोंद सापडली तर ऑटोमॅटिकली त्याच्या पुढच्या पिढीला त्याचा लाभ होतो, परंतु ज्याच्या नोंदीच सापडणार नाहीत यांचं काय? जे जरांगे पाटील यांनी जे म्हटलं होतं की सरसकट मराठ्यांना कुणबीची सर्टिफिकेट मिळावी, ह्या मागणीचं काय झालं? तर हेच मागणी फसवी आहे असं या केदार यांनी म्हटलेलं आहे. दुसरं हे त्यांनी असं म्हटलेलं आहे की सोप्या भाषेत ज्यांना शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी मिळाल्या त्यांनाच याचा लाभ होईल, ज्याच्या गावात कुळात नोंदी सापडल्याच नाहीत त्यांचं काय, याची स्पष्टता आणावी लागेल. या त्यामुळे या जी आर मध्ये सुधारणा आवश्यक आहे, त्यात स्पष्टता आणावी लागेल असं या शिंदे केदार शिंदेंनी मत योगेश केदारनी मत व्यक्त केलं आहे. म्हणजे बघा, आता मराठा बांधवांनी सगळीकडे महाराष्ट्रभर आता आनंदाचा उत्सव साजरा झालेला आहे. म्हणजे जसं संभाजीनगर असेल, रांजणगाव असेल, त्या मराठवाड्यामध्ये जे जे जिल्हे आहेत, बीड, लातूर, उस्मानाबाद, जालना, जळगाव, औरंगाबाद या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मराठा बांधवांनी घोषणांचा परिसर म्हणजे दणाणून टाकलेला आहे. म्हणजे आणि एकंदरीत बघा त्यांची फसवणूक कशी झाली, म्हणजे मराठा समाजाला सरकारनं गाजर दाखवलंय का अशी सध्याची परिस्थिती आहे. आता त्यातच मनोज जरांगे पाटील देखील काय म्हणलेले, जर आम्हाला मराठा बांधवांना जर सरकारने फसवलं तर मात्र सरकारला आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही. परंतु आता ही आता ओबीसी समाजाचे जे काही लोक आहेत हेच बघा या जी आरच्या विरोधामध्ये कोर्टात जातील. म्हणजे ह्याच्यामध्ये नवीन असं काही दिलं नाही. जे जरांगे पाटील म्हणत होते सरसकट आम्हाला हवं आहे, ते सरसकट काहीही दिलं गेलेलं नाही असं एकंदरीत आपल्याला ह्याच्यातून दिसतंय. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आनंदामध्ये आता हे याच्या अगोदर अनेक वेळा झालेलं आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले, सरकारनं त्यांना काहीतरी जी आर दिला, आश्वासन दिलं, गुलाल उधळला, फटाकड्या उधळ फटाकड्या फोडल्या, पुन्हा ते पहिले पंच पहिले पाडे पंचावन्न म्हटल्यावर परत त्याच्यात त्रुटी निघल्या, परत अडचणी आल्या. म्हणजे हे वारंवार आपण पाहिलेलं आहे, सातत्याने अशा गोष्टी घडत आहेत. आपण पनवेल ठिकाण पाहिलं, पनवेलमध्ये तर एकनाथ शिंदे यांनी तो जी आर दिला होता, परंतु त्या जी आरचं पुढं काय झालं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आता फक्त जागा बदलली, मंत्री बदलला, समिती बदलली. त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि समितीचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील होते. आता यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि विखे पाटील हे या ज्या या समितीचे अध्यक्ष आहेत. म्हणजे एवढंच झालेलं आहे. परंतु जे काय द्यायचं होतं तो जी आर वगैरे ते मात्र पहिलंच पुन्हा दिलेलं आहे. आणि या अशाच कारणामुळं मराठा बांधवांची एकंदरीत फसवणूक झाली असल्याचं आपल्याला यातून स्पष्ट दिसतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समे, bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.